सुमेधा ही एक जमीनदार होती, पण तिचे आयुष्य फार सोपे नव्हते. तिच्या पतीचे अचानक निधन झाले आणि तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या खांद्यावर संपूर्ण कुटुंबाची आणि शेतीची जबाबदारी आली. सुरुवातीला तिला अगदी अनाथा झाल्यासारखे वाटत होते. गावातले लोकही तिच्याकडे सहानुभूतीने पाहत होते, कारण त्यांना वाटत होते की एकटी स्त्री एवढी मोठी शेती आणि घर कसे सांभाळू शकेल. अनेक लोकांनी तिला शेती विकून टाकण्याचा किंवा एखाद्या पुरुषाला ती सांभाळायला देण्याचा सल्ला दिला. पण सुमेधाने कोणाचीही मदत घेण्याचे किंवा हार मानण्याचे ठरवले नाही. तिने मनातून कणखर होण्याचा निर्णय घेतला. तिने आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि वडिलांच्या आणि पतीच्या मेहनतीने उभ्या केलेल्या शेतीत लक्ष घालण्याचा निश्चय केला. तिने स्वतः शेतीच्या कामात उतरून बारकावे शिकून घेतले. हळूहळू ती शेतीत पारंगत झाली. तिचे कठोर परिश्रम, दूरदृष्टी आणि कामाप्रती असलेली निष्ठा पाहून गावातील लोक थक्क झाले. त्यांनी सुमेधाकडे आदराने पाहायला सुरुवात केली. त्यांच्यासाठी ती फक्त एक जमीनदार स्त्री नव्हती, तर एक प्रेरणा होती. सुमेधाने सिद्ध केले होते की स्त्री एकटी असतानाही कोणतीही जबाबदारी समर्थपणे पार पाडू शकते. तुम्हाला इतर कोणताही भाग विस्तृत करायचा असल्यास तुम्ही मला सांगू शकता. सुमेधाने शेतीची जबाबदारी यशस्वीपणे स्वीकारली असली तरी शेतातील कामाचा वाढता व्याप सांभाळण्यासाठी तिला आणखी काही मदतनीसांची गरज होती. अनेक जण कामासाठी येत होते, पण कोणाकडेच तिला आवश्यक असलेली कामाप्रतीची तळमळ दिसली नाही. अशातच एक दिवस सागर नावाचा एक तरुण तिच्या भेटीला आला. तो दिसायला साधा, पण त्याचे डोळे खूप प्रामाणिक आणि नम्र वाटत होते. त्याच्या बोलण्यात कोणताही मोठेपणा नव्हता. तो थेट कामाबद्दल बोलला आणि म्हणाला की तो कोणत्याही कठीण कामाला तयार आहे. सुमेधाने त्याला एक दिवस कामावर ठेवले, फक्त त्याची कामाची पद्धत पाहण्यासाठी. त्या एका दिवसातच सागरने तिला प्रभावित केले. तो शांतपणे आणि निष्ठेने काम करत होता. त्याला दिलेले काम तर तो करतच होता, पण कामाव्यतिरिक्तही तो स्वतःहून अनेक गोष्टी करत होता. तो प्रत्येक काम पूर्ण समर्पणाने करत होता, जणू ती त्याची स्वतःचीच शेती असावी. सुमेधाला त्याच्या कामात कोणताही दिखावा दिसला नाही, फक्त कामाप्रती असलेली त्याची खरी तळमळ दिसली. सागरच्या या मेहनती स्वभावाने आणि त्याच्या साधेपणाने सुमेधाला त्याच्याबद्दल आदर वाटू लागला. तिच्या मनात त्याच्याविषयी एक वेगळीच जागा निर्माण झाली होती. तिच्यासाठी तो आता केवळ एक कामगार नव्हता, तर तिच्या कामाचा एक सच्चा साथीदार बनला होता. एक दिवस ते दोघे शेतात कामात मग्न असताना अचानक आकाश भरून आले आणि जोरदार पाऊस सुरू झाला. वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळू लागला आणि शेतात काम करणे अशक्य झाले. त्यांनी शेतातच असलेल्या एका लहानशा झोपडीकडे धाव घेतली. आत गेल्यावर पावसाचा आवाज आणखीच वाढला. पत्र्याच्या छतावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांनी एक वेगळाच ताल धरला होता. बाहेरच्या जगापासून पूर्णपणे तुटून ते दोघे त्या छोट्याशा झोपडीत एकमेकांच्या समोर बसले होते. वातावरण थंड आणि शांत होते. त्या शांततेत सागरने हळूच बोलायला सुरुवात केली. त्याने सुमेधाकडे पाहिले आणि म्हणाला, मालकीणबाई, लोक तुम्हाला फक्त एक जमीनदार म्हणून पाहतात, पण तुम्ही किती सुंदर दिसता हे त्यांना माहीत नाही. तुम्ही अगदी एखाद्या नायिकेसारख्या दिसता.
सागरच्या तोंडून असे अनपेक्षित शब्द ऐकून सुमेधा थक्क झाली. तिच्या चेहऱ्यावर एक लाजीरवाणे हसू उमटले. तिच्या पतीच्या निधनानंतर कोणीही तिची अशी स्तुती केली नव्हती. त्या क्षणी त्यांच्यातील मालक आणि कामगाराचे नाते विरून गेले. ते फक्त दोन व्यक्ती म्हणून एकमेकांसमोर बसले होते. त्यांच्या डोळ्यांतून त्यांच्या भावना बोलत होत्या. पावसाच्या गडगडाटात आणि विजांच्या लख्ख प्रकाशात त्यांच्या मनातील भावनांना मोकळी वाट मिळाली. त्यांच्यातील जवळीक फक्त शारीरिक नव्हती, ती भावनिक होती. त्या एका क्षणाने त्यांच्या आयुष्यातील अनेक गोष्टी बदलून टाकल्या. पावसाच्या त्या एका क्षणाने सुमेधा आणि सागर यांच्या नात्याची दिशाच बदलली होती. पावसाळा संपल्यावरही त्यांच्या डोळ्यांत तो क्षण कायम होता. त्यांच्यातील मालक आणि कामगाराचा अडसर आता पूर्णपणे दूर झाला होता. ते दोघेही कामावर असतानाही एकमेकांकडे चोरून पाहत असत. त्यांच्या बोलण्यात आता कामाव्यतिरिक्तही अनेक विषय येऊ लागले. शेतीच्या कामात मदत करताना सागर तिला हसवायचा, तिची काळजी घ्यायचा आणि तिच्या खाण्यापिण्याची आठवण करून द्यायचा. सुमेधालाही त्याची साथ आवडायला लागली होती. दिवसेंदिवस त्यांच्यातील प्रेम फुलत होते. आता ते केवळ कामासाठी भेटत नव्हते, तर एकमेकांसाठी आतुरतेने वाट पाहत होते. गावातील लोकांच्या नजरेत न येता ते शेताच्या दूरच्या कोपऱ्यात उंच वाढलेल्या पिकांच्या आड भेटत असत. तिथे ते तासभर गप्पा मारत बसत, एकमेकांचे विचार, स्वप्ने आणि भावना वाटून घेत असत. त्यांच्यासाठी ते क्षण त्यांच्या रोजच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण बनले होते. सागरने केलेल्या कौतुकामुळे सुमेधाला खूप आत्मविश्वास आला होता. ती स्वतःला पुन्हा एकदा आनंदी आणि तरुण समजू लागली होती. तर सागरला तिच्यात केवळ एक जमीनदार स्त्री नाही, तर एक प्रेमळ, हळवी आणि कणखर मनाची व्यक्ती दिसली होती. त्यांचे प्रेम शेतातील वाढलेल्या पिकांसारखेच हळूहळू आणि नैसर्गिकरित्या फुलत होते, जे कोणाच्याही नजरेतून लपलेले होते, पण दोघांच्याही मनात मात्र खोलवर रुजले होते. पावसातील त्या भेटीनंतर सुमेधा आणि सागर यांच्यातील प्रेमाने हळूच आणि गुपचूप आकार घेतला. त्यांच्या नात्याला आता एका नवीनच थरार मिळाला होता, कारण त्यांचे प्रेम अजूनही जगापासून लपलेले होते. ते दोघेही आपल्या कामाचा आधार घेऊन एकमेकांना भेटण्याची संधी शोधत असत. पहाटे लवकर, जेव्हा बाकीचे कामगार शेतात येत नसत, किंवा संध्याकाळी उशिरा, जेव्हा सगळे आपापल्या घरी परतलेले असत, तेव्हाच त्यांना एकत्र वेळ घालवता येत असे. शेताच्या एका दूरच्या कोपऱ्यात, एका जुन्या मोठ्या वडाच्या झाडाखाली त्यांनी त्यांच्या भेटीचे ठिकाण निश्चित केले होते. त्यांच्यासाठी शेतातील ती जागा केवळ माती आणि झाडे नव्हती, तर त्यांच्या प्रेमाचे एक पवित्र मंदिर बनले होते. तिथे ते मोकळेपणाने हसू शकत होते, बोलू शकत होते. त्यांच्या गप्पा केवळ शेतीपुरत्या मर्यादित नव्हत्या, तर त्यांच्या भूतकाळातील गोष्टी, त्यांच्या मनातील स्वप्ने आणि भविष्यातील आशा आकांक्षांवरही त्या बोलत असत. सुमेधाने कधीही कोणाला न सांगितलेल्या गोष्टी सागरला सांगितल्या. सागरनेही तिच्यासमोर आपले हृदय उघडले. ते एकमेकांना स्पर्श करून त्यांच्या प्रेमाची जाणीव करून देत. प्रत्येक भेटीत त्यांच्यातील नाते अधिक घट्ट होत होते.
गुप्तता असूनही त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसे. मात्र या आनंदामागे एक छोटीशी भीतीही दडलेली होती, वजा पकडले जाण्याची भीती. त्यांच्या मनात एक गोष्ट स्पष्ट होती की त्यांचे प्रेम जगाच्या दृष्टीने चुकीचे मानले जाईल, पण त्यांच्या दोघांसाठी तेच त्यांचे जग बनले होते. सुमेधा आणि सागर यांचे प्रेम शेतात, झाडांच्या आणि मातीच्या साक्षीने फुलत होते, पण त्यांच्या डोळ्यांतील आनंद आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आता लपवता येत नव्हते. हळूहळू गावातील लोकांच्या नजरेत त्यांच्यातील वाढती जवळीक दिसू लागली. सुरुवातीला काही लोक केवळ कुजबूज करत होते. सुमेधाबाई आणि तो कामगार फार जवळ आले आहेत, विधवाबाईला हे शोभत नाही, अशा चर्चा गावातील पारावर आणि चौका चौकात सुरू झाल्या. लोकांचे बोलणे आणि त्यांचे पाहण्याचे बदललेले दृष्टिकोन सुमेधाला जाणवू लागले. कामगारही त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. जेव्हा ती सागरसोबत हसत बोलत असे, तेव्हा लोकांचे डोळे त्यांच्याकडेच रोखलेले असत. काही बायका तिला टाळू लागल्या, तर काही पुरुष तिच्याकडे तुच्छतेने पाहू लागले. गावात एका प्रतिष्ठित जमीनदाराची विधवा म्हणून तिचा जो मान होता, तो आता कमी होत होता. या सर्व चर्चांचा परिणाम सुमेधा आणि सागर यांच्यावरही होऊ लागला. त्यांच्या गुप्त भेटी आता भीती आणि काळजीने भरलेल्या होत्या. ते एकमेकांना विचारू लागले, आता काय होईल? आपण हे नाते असेच लपवून ठेवू शकणार नाही. त्यांच्या प्रेमाची परीक्षा आता सुरू झाली होती. एकीकडे त्यांच्या मनातील प्रेम त्यांना एकत्र राहायला सांगत होते, तर दुसरीकडे समाजाचा दबाव त्यांना वेगळे होण्यास भाग पाडत होता. त्यांच्यासाठी हा कसोटीचा क्षण होता. आता त्यांना एकतर त्यांच्या नात्याचा अंत करायचा होता किंवा जगाचा सामना करण्यासाठी तयार व्हायचे होते. गावातील चर्चा आणि वाढलेला दबाव यामुळे सुमेधा आणि सागर अस्वस्थ झाले होते. त्यांच्यावर दुरावा साधण्यासाठी दबाव येत होता, पण त्यांनी वेगळे होण्याचे ठरवले नाही. शेवटी सुमेधाने एक धाडसी निर्णय घेतला. तिने ठरवले की ती आता प्रेम लपवून ठेवणार नाही, तर सर्वांसमोर ते स्वीकारेल. तिने गावच्या चावडीवर सार्वजनिक ठिकाणी एक बैठक बोलावली. जेव्हा सर्व गावकरी जमा झाले, तेव्हा शांतता पसरली. अनेकांच्या चेहऱ्यावर संशय आणि नाराजीचे भाव होते. सुमेधाने धीर धरला आणि बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, मंडळी, तुम्हाला आमच्याबद्दल जे काही ऐकायला मिळते आहे ते खरे आहे. सागर आणि माझ्यात एक खास नाते आहे. तिच्या या बोलण्याने अनेकांचे डोळे मोठे झाले. ती पुढे म्हणाली, माझ्या पतीच्या निधनानंतर मी खूप एकटी होते. तेव्हा सागर माझ्या आयुष्यात आला. त्याने केवळ माझ्या शेतीत काम केले नाही, तर माझ्या मनालाही साथ दिली. त्याने मला सन्मानाने वागवले. त्याचा प्रामाणिकपणा, त्याची मेहनत आणि त्याचे प्रेम पाहून मी त्याच्या प्रेमात पडले. सुमेधाच्या डोळ्यांतून तिच्या भावना स्पष्ट दिसत होत्या. तिने कोणताही संकोच न बाळगता आपले प्रेम व्यक्त केले आणि तिने गावकऱ्यांसमोर प्रश्न ठेवला, प्रेम करणे गुन्हा आहे का? तिच्या या धाडसी आणि प्रामाणिक बोलण्याने सर्वजण स्तब्ध झाले. काही क्षण शांतता होती. त्यानंतर एका वयोवृद्ध व्यक्तीने उभे राहून सांगितले की प्रेम हे पवित्र आहे आणि सुमेधाने जे केले ते चुकीचे नाही. त्यांच्या बोलण्याला इतरांनीही पाठिंबा दिला. अशा प्रकारे त्यांच्या प्रेमाला समाजाचीही स्वीकृती मिळाली.
यानंतर सुमेधा आणि सागर यांच्या प्रेमाला लपवून ठेवण्याची गरज उरली नाही. त्यांनी एकत्र येऊन एक नवीन आयुष्य सुरू केले, जिथे त्यांच्या प्रेमाचा सन्मान केला जात होता. अशाच सुंदर अर्थपूर्ण कथा माझ्या आवाजात ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.